ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्रीमहालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मणीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती શ્રદ્ધા કાંતિ વૃત્તિ સ્મૃતિ દયા તૃષ્ટિ મા અધિષ્ઠાત્રી વ લક્ષ્મી અશા રૂપાણી રાહતી તિલા નમસ્કારો કૈલાસાવર પાર્વતી ક્ષીર ક્ષીરસમુદ્રત સિંધુ કન્યા સ્વર્ગત મહાલક્ષ્મી ભૂલોકી લક્ષ્મી બ્રહ્મલોકી સાવિત્રી ગોલોકી રાધિકા વૃંદાવણી રાસેશ્વરી ચંદનવણી ચંદ્રા ચંપકવણી ગિરિજા પદ્મવણી પદ્મા मालतीवणी मालती कुंदवणी मालती, कुंददती कुंद केतकीवणी सुशिला कंदबवणी कंदबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाच्या व सर्वांभूती असलेल्या श्रीमहालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारतभूती सौराष्ट्र देशात भद्रशवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी राजा होता चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरजचंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मणी आले आपण त्या राजाच्या राजप्रसादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरज चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता म्हणाली बाळ माझं नाव कमळा माझ्या पतीचं नाव भुवनेश आम्ही द्वारकेला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैशाची पत्नी होती तो वेश फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग नवरातीला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्य पत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणी वणी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने महालक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती आणि समृद्धीनं भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पतीपत्नी निधन पावले लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती सांगा पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली आणि महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी आतमध्ये गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे आणि सत्तेमुळे ती अतिशय उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता सस्थानी जायचे ठरवले ती राजद्वारातून निघाली वाटेत तिला शांबाला भेटली शांबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा पोप झाल्यामुळे भद्रशवा व राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व काही गेले आणि त्यांची अन्नान्न दशा झाली एके दिवशी सूरज चंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल त्याला सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रशेवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या शांबालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्यांचे नावगाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत शांबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून शांबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले सूरजचंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार शांबालीने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सुरजंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने महालक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजा ऐश्वरे तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून शांबालीला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तिथून थेट निघाली तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरहून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीरधरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण आळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थास ते घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर श्री महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सखळ मनोरथे पूर्ण होतील मात्र श्रीमंत आल्यावर ओतू नये श्री, श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये श्री महालक्ष्मीचा महिमा पुरवतो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नम ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नम ओम शांती शांती